Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर Rohini lohakare house वाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशावरती आहे. तर खरं तर व्हिडिओ बनवायचाच नव्हता, कारण की इच्छाच राहिली नाही आहे. पण म्हटलं चला एकदा आपण प्रयत्न करूया, कारण की पूर्ण डिमोटिवेट झाले मी. तर त्यामुळेच मी नवीन चॅनल ओपन केला होता आणि तर त्याला तरी सपोर्ट भेटेल, पण त्याला पण पाहिजे तितकं सपोर्ट भेटला नाही. तर हा पण चॅनल माझा काय मॉनिटाईज होणार नाही आहे. ते का नाही होणार ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की कंटिन्यू करा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम करा. बाय. चला चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी फेब्रुवारी महिन्यामध्ये चालू केला होता हा व्हिडिओ, गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये, आता चोवीस आहे. तर मला असं वाटलं होतं बऱ्याकी बऱ्यापैकी की सगळेजण मला सपोर्ट करतील, कारण की खूप मेहनत घेऊन मी हा चॅनल उभा केला आहे. आणि कसं आहे ना, एक स्त्री म्हटल्यानंतर ना तिला घरातली पण भरपूर कामं असतात आणि माझी मुलगी दीड वर्षाची आहे. तर मी तिला बघत बघत जेवढे जमेन तितके छान असे व्हिडिओ बनवले आणि ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण एक वर्ष पूर्ण झालं पण माझा काय चॅनल मॉनिटाईज झाला नाही किंवा माझा वॉच टाईम वाढला नाही आहे. हा तेवढाच आहे. त्याच्यावरनं एवढंच कळून येते की मला तुमचं सगळ्यांचा सपोर्ट नाही आहे, कारण की आणि ह्या गोष्टीमुळे मी डिमोटिवेट झाले. म्हणजे असं वाटतच नाही की मी कुठे काहीतरी करू शकते. खरं म्हणजे एखाद्याने वाईट जर व्हिडिओ बनवला ना तर त्याला भरपूर जण सपोर्ट करतात, मी बघितले स्वतः. आणि एखाद एखादा माणूस खूप जीव लावून किंवा मन लावून जर व्हिडिओ बनवते ना त्याला कोणी सपोर्ट नाही करत. तर कसं आहे ना, तर मी म्हटलं चला, मी डिमोटिवेट झाले तरी पण मी पुन्हा सुरुवात केली. म्हटलं चल जाऊन दे, या चॅनलला नाही तर दुसऱ्या चॅनलला मला चांगला सपोर्ट भेटेल. पण आज म्हणजे माझा चॅनल, तो चॅनल दोन तारखेला मी ओपन केला आहे मेच्या, पण त्या पण चॅनलला काही सबस्क्रायबर नाही आहेत, फक्त पंधरा सबस्क्रायबर आहेत. ते पण म्हणजे माझे रिलेटिव्ह वगैरे आहेत त्यांनी सबस्क्राईब केलेला असेल अशी मी अपेक्षा करते. आणि माझ्या या चॅनलला Rohini lohakare house wife या चॅनलला तीन हजार सबस्क्रायबर आता कंप्लीट होतील. तर हे फक्त मला असं वाटतं की शॉर्ट व्हिडिओमुळेच आहे, लाँग व्हिडिओला मला सबस्क्रायबर नाही आहे. तर प्लीज समजून घ्या, मी एक हाऊसवाईफ आहे आणि मी टायमात टाईम काढून छान छान व्हिडिओज बनव बनवण्याचा प्रयत्न करते. जर तुम्ही मला मोटिवेशन दिलं तर मी नक्की पुढे जाऊ शकते. आणि कसं आहे ना, चॅनल मॉनिटाईज का नाही होणार आहे, कारण की माझा वॉच टाईम आत्तापर्यंत नाही म्हटलं तरी दीड हजारापर्यंत वॉच टाईम केला होता एक वर्षाचा, पण परत तो माघारी आला, म्हणजे परत तो कमी झाला. तर मला काहीतरी वाटतं चारशे चारशे का तीनशेवरती आला. तर विचार करा, एक एक पॉईंट वाढवण्यासाठी आपण किती मेहनत करतो. आणि तशीच मी पण मेहनत केली होती, पण माझ्या हाती काही यश नाही आलं. तसं मला खूप वाईट वाटतं, कारण की मला कोणाचं तरी स्वप्न पूर्ण करायचं होतं आणि मी म्हटलं ठीक आहे, जॉबला जाऊ शकत नाही माझ्या मुलीमुळे, तर मी हे हा प्लॅटफॉर्म चॉईस केला. या प्लॅटफॉर्मवरनं मी पुढे जाईन असं विचार केलं होतं, पण मला यूट्यूब फॅमिलीने सपोर्ट नाही केला. तर ठीक आहे, मी खूप प्रयत्न करते अक्षरशः घरातलं कामं वगैरे करून, मुलीला सांभाळून वगैरे जेवढे जमेल तितके चांगले व्हिडिओज बनवते. तर बघू, म्हणजे आतापर्यंत जर तुम्ही मला सपोर्ट केला असता तर आतापर्यंत चॅनल मॉनिटाईज झाला असता माझा. आणि कसं आहे ना, एक जोपर्यंत चार हजार वॉच टाईम कंप्लीट होत नाही तोपर्यंत माझं चॅनल काय मॉनिटाईज होणार नाही. आणि जो नवीन चॅनल आहे त्याची तर मी अपेक्षा सोडून दिलेली आहे, कारण की या ॲटलिस्ट या चॅनलला तरी पन्नासच्या वरती व्ह्यू मला व्ह्यूज भेटत होते, पण त्या चॅनलला वीस तीसच व्ह्यूज आहेत. आणि असं पण नाही आहे, माझंच कंटेंट मी वाप मी बनवते आणि मी स्वतः तुम्हाला शेअर करत असते. मी कोणाचं कंटेंट वगैरे घेत नाही, कॉपी वगैरे करत नाही, तरी पण असं आहे. तर बघा, जमलं तर सपोर्ट करा आणि अपेक्षा करते की लवकरात लवकर मॉनिटाईज होईल माझा चॅनल, कारण की मला कोणाचं तरी स्वप्न पूर्ण करायचं. मी नंतर तुम्हाला सांगेनच, किंवा मी लाईव्हवरती सांगितलं पण आहे, मला कोणाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. खरंच खूप वाईट वाटतं मला, कारण की मी खूप मेहनत केली आहे या चॅनलला. शून्यापासून जेव्हा आज तीन हजार सबस्क्रायबर आहेत माझे, होतील आता, म्हणजे आता काहीतरी दोन हजार आठशे बारा सबस्क्रायबर आहेत माझे. पण शून्यापासून जेव्हा आपण मेहनत करतो ना तेव्हा कळते की किती मेहनत केली आहे. असं मी केली, पण त्या मेहनतीचं मला फळ नाही भेटलं. तर ठीक आहे, आज फक्त एवढंच. बघू, भेटला सपोर्ट तर कंटिन्यू करणार, नाही जर भेटला तर नाही येणार माझे व्हिडिओ याच्या पुढे. चला तर बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.